जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण वेटिकोनॉल कंपनीच्या मस्टिवॉक या ट्यूबविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तमाम महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर मस्टिवॉक ट्यूब ही घरोघरी वापरली जाते, पण आपल्या पशुपालक मस्टिवॉक ट्यूब हे घरात ठेवतो, पण त्याचा योग्य वापर कसा करायचा हे त्याला माहीत नसल्यामुळे बऱ्याचदा आपल्या गायींना जो mastaytis होतो तो पुढच्या स्टेजमध्ये जातो आणि त्यावेळेला आपल्याला डॉक्टरांकडून आपल्या गायला ट्रीटमेंट करून घ्यावी लागते. तर अशामध्ये आपण मस्टिवॉकचा कशा प्रकारे योग्य प्रकारे वापर करू शकतो की त्याच्या वापराने आपल्या गायींमध्ये जो mastaytis पुढच्या स्टेजमध्ये जाणार आहे, म्हणजे जो क्लिनिकल mastaytis आहे तो सब क्लिनिकल होणार आहे, सब क्लिनिकलचा क्रोनिकल, अशा प्रकारे जो mastaytis वाढत जाणार आहे तो पुढं जाणार नाही आणि आपण सिंगल शॉटमध्ये आपल्या mastaytis गायचा तिथले तिथं कव्हर करू शकतो. हीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर जे आपले तमाम पशुपालक मित्र आहेत त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं तर mastaytis हा आपल्या गायला काय अचानक होत नाही. पहिली गोष्ट, mastaytis होण्याची बरीच कारणे आहेत. त्यामध्ये आपल्या गोठ्याची अस्वच्छता असू शकते, त्याचबरोबर गायनं पाना चोरणं असू शकतं, त्याचबरोबर आपण जी धाराची मशीन अलीकडे वापरतोय ती मशीन ही आपण व्यवस्थित निर्जंतुक करत नाही किंवा स्वच्छ करत नाही किंवा गरम पाण्यानं तिला स्वच्छ करत नाही, त्यामुळे त्या मशीनमध्ये घाण जमा होऊन आपल्या जनावरांनाही mastaytis होण्यास त्यामुळे चान्सेस वाढलेले आहेत अलीकडं. तर अशामध्ये मस्टिवॉक ट्यूब तर आपण सगळे वापरतो, पण तिचा योग्य वापर करत नाही. तर आता याचा वापर आपण कुठं कुठं केला पाहिजे? तर समजा बऱ्याचदा काय होतं तर आपली एक गाय आहे आणि ती 10 लिटर दूध देते, तर कधी कधी चाऱ्यातील बदलामुळे किंवा XYZ कोणत्याही कारणामुळे आपल्या गायचं दूध कमी येतं, पण ते चारी सडातलं कमी होत येतं. पण बऱ्याचदा काय होतं, कधी कधी आपल्या ज्या गायचे चारी सड आहेत त्यातील एका सडातून दूध आपल्याला बऱ्यापैकी कमी आलेलं दिसतं, पण ते दूध व्यवस्थित आपला आपला पशुपालक व्यवस्थित बघतो, त्यात गाठी येत आहेत का. कधी आपला पशुपालक बघत नाही की आपल्या गायच्या दुधाचा कलर चेंज झाला आहे का. नेहमी दुसऱ्या सडावरचं एका हातात दूध घ्यायचं किंवा एका पेल्यात घ्यायचं आणि त्या सडामधील ज्यातून कमी दूध येतंय ते एका पेल्यामध्ये घ्यायचं आणि तिथं निरीक्षण करायचं की दुधाचा काय कलर बदलला आहे का, दूध जास्त पिवळसर झालं आहे का, हे दुसऱ्या जे चांगल्या सडातलं दूध आहे ते पांढरं आहे का, याची आपण घरच्या घरी परीक्षा घेणं गरजेचं आहे. जर समजा अशा वेळेला आपल्याला असं जाणवतं की आपलं गायचं दूध पिवळसर झालेलं आहे, तर अशामध्ये आपण या मस्टिवॉक ट्यूबचा वापर करू शकतो. त्याचबरोबर समजा जर तिथं आपल्याला काय जाणवलं नाही, आपल्या गायचं दूध कमी आलेलं आहे, तर अशामध्ये कधी कधी काय होतं की 1-2 दिवसानंतर त्या सडावरती सूज येते. मग तरीसुद्धा आपला पशुपालक त्याकडे जास्त लक्ष देत नाही आणि ज्या वेळेला तो mastaytis पुढे जातो त्यावेळेला तो डॉक्टरांना बोलून ट्रीटमेंट घेतो. तर मग घरात जर ट्यूब असूनही त्याचा काय फायदा होत नाही आपल्याला. तर अशामध्ये माझं सर्व पशुपालकांना एक सांगणं असेल जर समजा आपल्या गायच्या कासेवरती सूज आहे, म्हणजे ज्या सडातून दूध कमी येतं त्या सडावरती सूज आहे, तर नेहमी धार काढल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटानंतर तो सड पिळून बघावा. जर खरंच आपल्या गायला mastaytis असेल आणि तर त्यामध्ये आपल्याला पाणी किंवा पिवळसर दूध आलेलं हे बघायला मिळतं. मग बऱ्याच केसमध्ये काय होतं तर आपला पशुपालक काय करतो तर जे आपल्या गायचं सड आहे त्याच्यावरती सूज असते ती काय बघत नाही, तो म्हणतो काय तर चावलं असेल आणि त्याकडे दुर्लक्ष करतो आणि तो आपल्या गायमध्ये फायब्रोसिस किंवा त्याचबरोबर दगडीमध्ये तो मस्टायटिसचं रूपांतर होतं. तर अशा वेळेला जेव्हा समजा आपल्या गायला सूज आपल्याला दिसेल तर आपण फर्स्ट वेळेला म्हणजे पहिल्याच झटक्यालाच ही जर ट्यूब वापरली मस्टिऑक तर आपल्याला तिथे याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर समजा आपल्या ज्या नुसत्याच गाय वेलेल्या असतात ज्यांना 10-15 दिवस झालात, त्यामुळे पान्हा चोरण्यामुळे किंवा समजा तिच्या सडावरती लोड आल्यामुळे किंवा काही इन्फेक्शन झाल्यामुळे तिच्या समजा मेट्रायटिसमध्ये आपली गाय असेल तर अशा वेळेला सुद्धा ती घाण पडत असते. त्यामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या गायमध्ये mastaytis झालेला दिसतो. तर त्यावेळेलाही आपण मस्टिऑक या ट्यूबचा जर वापर केला तर तिथेही आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर समजा आपल्या गायमधच्या सडातून पाणी येत असेल, पिवळसर दूध येत असेल, दुसरी गोष्ट गाठी येत असतील, त्याचबरोबर समजा दूध कमी येत असेल तर अशामध्ये सुद्धा आपण या मस्टिऑक ट्यूबचा वापर करू शकतो. आपल्याला तिथेही या ट्यूबचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. म्हणजे एकंदरीत सांगायला गेलं तर पशुपालक मित्रांनो, जर समजा आपल्या गायमध्ये नॉमिनल सूज आहे तिथं आपण याचा वापर करणं गरजेचं आहे. आपल्या गायच्या सडातील दूध कमी आलेलं आहे तिथे आपण म्हणजे याचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे काय होतं तर आपल्या गायला जो mastaytis नॉमिनल ह्याच्यात झालेला आहे म्हणजे क्लिनिकल असेल किंवा सब क्लिनिकल असेल तो mastaytis क्रोनिकलमध्ये जात नाही, म्हणजे पुढच्या स्टेजला जात नाही, तिथंच त्याची वाढ खुंटली जाते. म्हणजे जो बॅक्टेरिया आहे यातील जो घटक आहे तो सेफापेरेझॉन आहे. हा घटक काय करतो, हा सिंगल शॉट आहे, म्हणजे एक वेळेला जर एक ट्यूब सोडली, आता ही 10 मिलीची सिरिंज भेटते आपल्याला, ते सडामध्ये इंट्रामेमरी आपण सोडून द्यायची. ही सोडल्यानंतर सरासरी आपल्याला 48 ते 72 तास ही ट्यूब आपल्या गायमध्ये रिपीट करायची गरज लागत नाही. बऱ्याच वेळेला आपला पशुपालक काय होतं तर ही ट्यूब म्हणजे सकाळी पण सोडतो आणि संध्याकाळी पण. समजा केस जर तशी सेव्हिअर असेल, आपल्या गायमध्ये जर जास्त म्हणजे पाणीच येत असेल दुधातून, तर अशामध्ये आपण या ट्यूबचा डबल वापर करू शकतो. पण तसं न करता मी सगळ्यांना एकच प्रेफरन्स देईन की तुम्ही या ट्यूबचा वापर करताना कमीत कमी 48 तासांचा गॅप ठेवा, त्यामध्ये आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. कारण की जेव्हा आपण जास्त ट्यूबांचाही जेव्हा वापर करतो तर कधी कधी आपल्या गायमध्ये दूध कमी येण्याची शक्यता असते. पण जर या ट्यूबचा विचार केला तर या ट्यूबमध्ये आपल्याला सिंगल शॉट ट्रीटमेंट मिळते. म्हणजे समजा आपल्या गायला mastaytis झाला आहे आणि तिथे जर डॉक्टर येऊ शकत नाहीत अशा वेळेला, तर त्यावेळेला आपण मस्टिऑक ही ट्यूब जर आपल्या गायींच्या सडात सोडून दिली तर आपल्याला तिथे मस्टायटिसमध्ये याचा 100% बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळतं की आपल्या गायच्या कासेमध्ये ठराविक ठिकाणी कठीणपणा जास्त झालेला असतो.
किंवा तिच्या सडामध्ये कठीणपणा आलेला असतो, त्यामुळे ती गाय कधी कधी दुधाला कमी आलेली असते. तर अशामध्ये दूध राहिल्यानंतर त्या गायच्या कासेमध्ये बॅक्टेरिया प्रोग्रेस व्हायला सुरुवात झालेली असते. तर तो बॅक्टेरिया जागेवर थांबवण्यासाठी आपण लगेच हे जर ट्यूब सोडले तर तिथेही आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. तर पशुपालक मित्रांनो, अशा प्रकारे आपण मस्टिऑक ट्यूबचा जर योग्य वेळी आणि योग्य त्या पद्धतीमध्ये आणि योग्य त्या आजारामध्ये जर म्हणजे मस्टायटिसमध्ये योग्य वेळेला जर वापर केला तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. आणि जो आपल्या गायमध्ये mastaytis पुढे जाऊन क्लिनिकल, क्रोनिकल, सब क्लिनिकल अशा ज्या स्टेजमध्ये जाणार आहे तो जाणार नाही आणि तो जागीच थांबला जाईल आणि जे आपलं आर्थिक नुकसान होणार आहे ते होणार नाही. त्यामुळं माझं तुम्हाला सगळ्यांना एक सजेशन राहील की कमीत कमी आपण आपल्या गोठ्यामध्ये 3-4 गायी जर असतील तर अशा वेळेला कमीत कमी 1 ते 2 टुबा हे आपल्या गोठ्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे केव्हाही समजा आपल्या गायला जर असं वाटतं की सूज आहे, कारण की mastaytis हा एक असा आजार आहे, याचा बॅक्टेरिया हा समजा आता सकाळी 1 तासापूर्वी आपल्या गायला असं जाणवतं आहे आपल्याला की कास सुजलेली आहे, mastaytis झालेला आहे, तर समजा 2% याचा बॅक्टेरिया आहे तर 2चा 4, 4चा 8, 8चा 16, 16 32, 32 64, 64 128 या प्रकारे किंवा 128 256 या प्रकारे याचा स्पीड वेग हा म्हणजे चक्रवाढ व्याजापेक्षाही जास्त असतो. त्यामुळं माझं सगळ्यांना एक सजेशन राहील की mastaytis ही एक गंभीर समस्या आहे आणि ही समस्या हे पशुपालकाच्या चुकीमुळे म्हणजेच वैयक्तिक आपल्या चुकीमुळे आपल्या गोट्यामध्ये येते आणि तिथं आपलंही आर्थिक नुकसान होतं, आपला दुधाचा तोटा होतो, दुधातून जे पैसे मिळणार आहेत त्याचा तोटा होतो आणि त्यात नाही मोठं नुकसान म्हटलं तर कधी कधी गायचं त्या वेतातील पूर्ण दूध कमी होतं आणि गायचा सड जाण्याची शक्यता असते. त्यामुळे माझं सगळ्यांना एक सजेशन राहील की ही ट्यूब तुम्ही तुमच्या गोट्यामध्ये फिक्स ठेवाच आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीप्रमाणे तुम्हाला कुठेही जरी शंका वाटली तर त्या ठिकाणी तुम्ही मस्टिऑक ट्यूबचा वापर करू शकता. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला मस्टिऑक या ट्यूबविषयी थोडक्यात पण संपूर्ण अशी माहिती समजली असेल की या ट्यूबचा वापर आपण कुठं कुठं आणि आपल्या जनावरांमध्ये कशा कशामध्ये करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, याच प्रकारची माहितीपूर्ण जर तुम्हाला अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील ते मला कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.